नमस्कार था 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 था। का, का हो, मी सुचिता कुलकर्णी आपण पाहत जागतिक न्यूज चॅनल ठळक बातमी रक्षाबंधनला बहिणीने भावाकडे मागितलं वेगळंच गिफ्ट बघा हा व्हिडिओ प्रेरणादायी आहे आणि ज्यानी बनवलाय त्याला शंभर टोपेची सलामी संपूर्ण व्हिडिओ पहा बहिणीने काय मागितलं रक्षाबंधन आले का काय हो रक्षाबंधन लाले आले त्याला तर काय टाईम भेटत नाही म्हणून मी चाले सगळं बरं आहे का ग हो बर की लेकर बाळ एक मुलगा आहे त्याला शाळेत सोडलं निकड चाले बर बर जाऊ का हो। भावाला राखी बांधायची आणि परत निघायची बर बर येऊ का होता बस वस... व्यवस्थित आले ना हो व्यवस्थित आले पाणी घेऊन बाकी काय म्हणते बाकी बरे तुझं काय चाललंय बसल घेणार कि पाणी थोडं नको चहा बी काय नको मला राखी बांधायची लगेच निघायचे अगं बस ते आणते चहा करून जा मग ताई बरे का सगळं हो बरे आहे की मला जर फोन केला असता तर फट्यावर तुला न्यायला आलं अरे मला वाटलं तुला काम असेल म्हणून मी असतोय मी चहा मला पहिलं ओवळ्याला ताट द्या बर मला लगेच जायचंय तुला ओवळून का अरे नाही मी थांबायसाठी नाही आले बघा तुला राखी बांध ना लगेच निघल अगं प्रत्येक वेळेसच काय असतं का तुझं जाऊ का जाऊ का आले की करतेस मी काय करतो दाजीला फोन करतो आणि सांगतो इथंच राहीन ती नको नको दाजीला फोन नको करू लय खवळतीन हो ते आधीच मला म्हटले होते त्याला तिकडे बोलव रक्षाबंधनला तरी मी भांडून आले बाबा प्रत्येक वेळेस तेच म्हणतीस तू वहिनी झालं का दादा बस बरं तू खाली बसू हो एक मिनिट थांबता वेळेस काय करते तू गिफ्ट घेत नाही काहीच नाही वेळेस तुला काय घ्यायचे ते सांग तू फक्त माग तुला जे मागन ते मी देतो हे बघ दादा मला काही गिफ्ट विफ्ट नको तू फक्त राखी बांधून घे बर हे बघ राखी म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक असत उगस तू ते गिफ्ट बिफ्ट मध्ये आणू नकोस नाही तुला ह्या वेळेस घ्यावाच लागल आपले तळ्यात जमीन गेलेली त्याची चाळीस लाख रुपये भेटले होते त्यातला मागितला नाही अगं आपल्या गावातल्या प्रत्येक बहिणीनं आपल्या भावाविरुद्ध पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल केले पैसे द्यायच म्हणून तू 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 काय केलं नाहीस ना। आता नको ना, ना, तुला राखी बांधून घे आधी ह्या वेळेस काय गिफ्ट पाहिजे ते बर तुला मला गिफ्टच द्यायचं आहे ना हो मी मागल तर देणार तू तू मागन ते देणार बघा हो शंभर टक्के या भावाचा शब्द आहे तुला तू जे मागची ते तुला ला देणार म्हणजे देणार हे बघ दादा ते चाळीस लाख रुपयाचं काय केलं असत आले असते तुझ्याकडून पैसे घेतले असते पण मला काही पैसे लागत नव्हते तुझे आणि तू त्या पैशाचं तरी काय केलं दारू पायीच सगळं वाटोळ झालं ना मला ह्या वर्षी हेच गिफ्ट पाहिजे की तू यानंतर दारूला हात लावणार नाही दारू पिणार नाही आणि तू व्यवस्थित संसार करशील दारू सोडून तू काय बिमाग नाही मला माहितीच होत तू हे काही गिफ्ट देऊ शकत नाही मला तुझ्याकडून काहीच नको मी राखी बांधते तू साडी माग तुला काय सुद्धा ते मागणं पण हे काय गिफ्ट दारू नाही आता शब्द दिला होता तू तुला मी पाहिजे ते गिफ्ट देईन जाऊ दे तू काही गिफ्ट नाही देऊ शकत हात पुढं कर मी राखी बांधते चालल्या जाते बाबा मी समते ह्या वेळेस तुला मी शब्द देतो ह्या भावाचा शब्द आहे तुला आजपासून दारूच्या थांबाला सुद्धा हात लावणार नाही खरंच का शंभर टक्के शब्द आहे आपला तुझ्या भावाचा शब्द मध्ये शब्द लावणार नाही आणि त्या दारूकडे बघणार सुद्धा नाही बस मला अजून काहीच नाही पाहिजे राखी का बांधते काय का आता शब्द दिलाय तुला दे रे आधी राखी बांध आजपासून नाही बघ दारू पेणार आता काही झालं तरी माझ्यासाठी हेच गिफ्ट मोठ आहे बघ दादा येऊ का चला बहिणी येते बरं झालं तुम्ही त्यांना म्हणला मन तर म्हणून तरी त्यांची दारू आता हो आता म्हणलाय तो की दारू सोडतो म्हणून सोडूनच शब्द दिलाय त्यांनी मला तुमच्या सारख्याच बहिणी सगळ्या भावाला भेटत बर चला येऊ का फोन करते प्रतिनिधी यशवंत शिरसाट नाशिक महाराष्ट्र ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट धन्यवाद